संगमनेर तालुक्यातील कोठे बुद्रुक येथे वीजवाहक तार अंगावर पडून घोड्याचा जागीच मृत्यू झालाय, तर 100 मेंढ्यांसह 4 ते 5 मेंढपाळ बालंबाल बचवल्याची घटना 16 मार्च रोजी सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. रंगनाथ भालके यांच्या शेतात शेरी चिखलठाण येथील मेंढपाळ बुथा भिरुकरे हे आपल्या मेंढ्या चारण्यासाठी आले होते. शेतातून जाणारी वीजवाहक तार ही अचानक तुटून घोड्यावर पडली आणि त्यात घोड्याचा जागीच मृत्यू झाला. मागील 4 ते 5 दिवसांपूर्वी देखील अशाच पद्धतीने वीजवाहक तार तुटून सुशील भालके या शेतकऱ्याच्या छपराला आग लागून मोठे नुकसान झाले होते. त्यातच आता ही दुसरी घटना घडली आहे. घटनेची माहिती समजताच तलाठी PB Gambhire तसेच महावितरणचे अधिकारी शेलार आणि रणदिवे यांनी घटनास्थळी धाव घेतली. तरी जुन्या झालेल्या वीजवाहक तारा महावितरण कंपनीने बदली कराव्यात अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
शहरी चिखलठाण. आम्ही इथे कोठे बुद्रुक या गावात मेंढ्या घेऊन वास्तव्याला राहण्यात आलो होतो, पण या ठिकाणी अचानक वायर पडली, मेन वायर पडली. त्या वायरीमध्ये आमचा घोडा मृत्युमुखी त्याची जीवितहानी झाली. त्याचं सरकारने आम्हाला काहीतरी अनुदान द्यावं यासाठी आम्ही ग्रामस्थांकडे मागणी करतो.
कोठे बुद्रुक गावामध्ये साधारणतः 1-2 महिन्यापासून ही लाईटीची अवस्था अशी चालू आहे. मेन लाईनीला एका ताराला 10-10 जॉईंट. आता पाठीमागच्या 1-2 दिवसापूर्वी आमच्या इथं ती सुशील भाऊसाहेब भालके यांचा गायांचा गोठा जळाला आणि किसन भाऊ भालके यांचंच जळी झालं. परंतु आता हा शासनाचा गालथान कारभार संबंधित अधिकारी प्रतिनिधी यांनी ह्या तारांक जास्तीत जास्त वीज बोर्डाने लक्ष द्यावा अशी आमची विनंती आहे. या संबंधित मेंढपाळांचा जवळजवळ जवळपास लाखभर रुपयाचा घोडा याच्यामध्ये गेलेला आहे, तर त्यांनाही काहीतरी मिळावा अशी मी एक शासनाला विनंती करतो.
दिवसापूर्वी आमच्या गावामध्ये कोठे बुद्रुकमध्ये किसन भाऊ भालके यांचं जळीत झालं लाईटच्या शॉर्ट सर्किटमुळे आणि वीज किसन भाऊसाहेब भालके वीज बोर्डाची गलथान कारभार असल्यामुळे प्रत्येक मेन लाईनला 2-2 4-4 जॉईंट असून तरी वीज बोर्डाचं लक्ष दिलेलं नाही. प्रत्येक ठिकाणी पोल वाकलेले आहे. वीज बोर्ड कुठल्याही प्रकारे लक्ष देत नाही. आणि आज रंगनाथ सावळा भालके यांच्या शेतामध्ये मेन लाईनची लाईट वायर तुटल्यामुळे तिथं असलेल्या त्या मेंढ्यावाल्यांचं घोड्याची जीवितहानी झाली आणि सगळ्या मेंढ्या जळीत झाला असतं, पण एक 5 मिनिटाच्या अंतरावर थोड्याशा तुटक असल्यामुळं त्या मेंढ्या वाचलेल्या आहेत. तर याच्याकडे वीज बोर्डाने किंवा शासनाने लक्ष द्यावा.
प्रतिनिधी नवनाथ गाडेकर, MY NEWS, Sangamner.